जय जय रामकृष्ण हरी. परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण. नवनवीन दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आवडत्या परमार्थ प्रेमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की हिट करा. धन्यवाद.
भेटी लागी
वेडी
पाहिला
वेडी
पडिले दूरदेशी मज आठवे मानसी, नको नको हा कष्ट होता जीवा. काय भावना आहे पहा सज्जनो, एक लक्षात घ्या, याला तडप म्हणतात, तडप. हे प्रेमाची तडप आहे मायबाप, प्रेमाची तडप आहे. आणि देवासाठी हे बघा, आपण संसारासाठी प्रेम करतो, मुलाबाळावर प्रेम करतो, परिवारावर आपण प्रेम करतो, पण या जगातलं प्रेम आहे ना, स्वार्थ लागी करही सब प्रीती. या जगातला प्रत्येक माणूस स्वार्थासाठी एक दुसऱ्यावर प्रेम करतो. अरे प्रेमच करायचं असेल ना, रडायचंच असेल ना, संसारासाठी रडून काय भेटणार आहे? अरे एकदा तरी माझ्या भगवंतासाठी रडून पहा, तो परमात्मा आपल्या जीवनाचा बेडा पार केल्याशिवाय राहणार नाही. सज्जन, रडलं पाहिजे त्या परमात्म्यासाठी. गोपिका अखंड त्यांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा, ते प्रेम आहे. मला त्याच्यातून एक भाव सांगायचा आहे पहा. रोज ज्या गवळणीन गोपिका, जगनदादा, रोज ज्या मथुरेला गोपिका जात होत्या, रोज जात होत्या दही दूध तूप लोणी बाजाराला विकायला, पण कृष्ण ज्या दिवसापासून गेलाय ना, त्या दिवसापासून गोपिका पुन्हा कधीच गेल्या नाही मथुरेला. याला म्हणतात तत् सुखे सुखित्वम. आपल्यामुळं आपण ज्याच्यावर प्रेम करतो ना, त्या प्रेमी व्यक्तीच्या मनाला लोड वाटू नये, बोज वाटू नये, हे प्रेमाचे लक्षण आहे सज्जन हो. आणि हीच खरी भक्ती आहे. नाथ महाराज म्हणतात, देवा दुसरं काही नको, हे असं असं जे प्रेम ज्या भक्तीमध्ये, ती भक्ती आणि ते प्रेम ज्या ज्ञानामध्ये ना, ते ज्ञान तुम्ही मला द्या.
भक्ती प्रेमा विन ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विन ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विन ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विन ज्ञान नको देवा,
भक्ती प्रेमा विन ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विन ज्ञान नको देवा.
भक्ती प्रेमा विन ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विन ज्ञान नको देवा, ज्ञान नको देवा,
भक्ती प्रेमा विन ज्ञान नको देवा.
अभिमान नित्य दया माझी दया माझी, अभिमान नित्य दया दया माझी, दया माझी, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम
तुम्ही जेवढ्या जोरात टाळ्या वाजवणार ना तेवढं जास्त जोरात आवाज नसला तरी ते आरडणार आहेत, लक्षात. भूक लागली? हा, भूक लागली, जेवायची आठवण व्हायली त्यांना. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हा हा, काही गोष्टीचं काही ठिकाणी महत्व असतं बघा, ज्या त्या ठिकाणी ज्या त्या गोष्टीचं महत्व असतं. एक शेर सांगतो ऐका. शेर असा आहे पहा. वो शहर शहर नहीं है, वो शहर शहर नहीं है जहां गंदगी साफ करने के लिए नाली न हो. वो मकान मकान नहीं है, वो मकान मकान नहीं है जहां अतिथि के लिए एक दो कमरा खाली न हो. वो खिड़की खिड़की नहीं है जिसमें मच्छरों से बचने के लिए जाली न हो. वो ससुराल ससुराल नहीं है जहां साला और साली न हो. और वो कीर्तन की महफिल महफिल नहीं है जिसमें जोरदार ताली न हो. वाह, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. एवढ्या जोरात आधीच वाजले असतं तर कशाला इतकं पीळ पड असतं पोटात. लई हुशार माणसं तुमच्याकडचे. किती वेळ म्हणजे वेळ सांगा मला, मी सगळं मी करतो पुढचं बाकी. पाच मिनिटं, दहा मिनिटं, हा ओके, दहा मिनिटात येईल. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हा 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 हा. गाडी उशिरा सुटलेली आहे, त्याच्यामुळं ड्रायव्हरला नेमका अंदाज नाही किती वाजता पोहोचवायची. टायमावर गाडी सुटली असती तर मग राईट टायमावर स्टेशनवर, गंतव्य स्टेशनवर ड्रायव्हरने नेऊन पोहोचवली असती. पण आता सध्या ड्रायव्हर भ्रमिष्ट झालेला आहे, नेमका अंदाज लागला नाही ड्रायव्हरला. बरं झालं, त्याच्यामुळं मी तुम्हाला अधून मधून सिग्नल देण्यासाठी इशारा करीत होतो, रेड द्या नाही तर ग्रीन द्या.
पण बरं झालं तुम्ही ग्रीन सिग्नल दिला. आणि ऐका, फार गोड आहे हे. अशी मैफिल पुन्हा पुन्हा होत नसते. पहा, हे दर्जेदार गो गोड वादक, पुन्हा त्याला तबल्याची गोड साथ, आणि कॉम्बिनेशन बी जुळत नाही जगनदादा कधी कधी, त्याला घराणा बी लागतो. जुळता मिळता घराणा असला ना वाजवण्याचा, त्याच्यातले बोल आहेत. हे घराणा म्हणजे बोल आहेत, ते बोल एका घराण्यातले असे जुळते मिळते असले तर जरा गोडवा येतो, नाही तर एकाचा घराणा मुंबईचा आणि एकाचा पुण्याचा. विठ्ठला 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 विठ्ठला. ऐका, आमच्या तरुण मंडळीची ऑफर आली, महाराज शिवतांडव घ्या ना. कैलास महाराजाला ऑफर असते, मै तो सुध बुध होई तेवढं घ्या. पुन्हा आणखी काय ते हनुमंतरायाचं तेवढं तेवढं ते घ्या. आणि आमच्या ओमकार महाराजाची बी एक फेवरेट ठेवण आहे ती, कोणची ती? <laughs> विठ्ठला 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 विठ्ठला. हा हा ओ शांतीब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात, देवा ज्या ज्ञानामध्ये भक्ती आणि प्रेम आहे ते ज्ञान तुम्ही आम्हाला द्या. लक्ष देऊन इकडे ऐका, त्याच्यातच खरं सुख आहे. प्रेम सुख देई प्रेम सुख देई प्रेमाविन नाही समाधान. सज्जन हो, ज्या वेळेला आपण भक्ती करतो, भक्ती करून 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 त्या भक्तीला ज्या वेळेला सुगंध येतो, भक्ती परिपक्वतेला ज्या वेळेला प्राप्त होते, पूर्णपणे पिकल्या जाते ना. तुम्ही बघा, कधी कधी काही काही भागामध्ये ना जुने गायक असतात, जुने गायक लोक म्हातारे झालेले. जगनदादा तुमच्याकडे आहेत का नाहीत मला माहिती नाही, पण हा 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 बघा, असे त्या त्या बाबांचं तुम्ही ऐका ऐका, विनोदाचा भाग सोडा. अशा जुन्या म्हाताऱ्या लोकांचं भजन तुम्ही एखाद्या वेळेला काकडा भजन म्हणा किंवा गाथ्यावरचं भजन ऐका आणि त्यांच्या चाली ऐका, ते एवढ्या गोड लागतात ना जगनदादा, एवढ्या गोड लागतात ना. त्याचं कारण काय माहिती का? त्या गोड लागण्याचं कारण त्यांची वाणी आहे ना, त्यांचं गाणं मुरलेलं आहे, पिकलेली वाणी म्हणायचं त्याला. कोणची? पिकलेली वाणी. हा, गोड कडूपण गेले ते श्यामा केले पांडुरंगी, असं. एकदा का त्याला गोडवा आला ना सज्जन हो, मृदंग वाजवताना जगनदादा बघा, आता तुमच्या समोर कित्येक वादळ वाजवणारे येत असतील, पण त्यांना फक्त एकच त्यांच्या डोक्यात असतंय, किती मला त्या पकवाजात फडफड करता येईल आणि लोकांना अट्रॅक्ट कसं मला करता येईल. पण त्यांच्या डोक्यात हे नसतं की माझ्या वाजवण्यामुळे, माझ्या वाजवण्याने गाणाराला कीर्तनकाराच्या त्या गाण्यामध्ये कीर्तनामध्ये रंग कसा भरेल, हे डोक्यात नसतं त्यांच्या. हे कोणाच्या डोक्यात असतं? पिकलेल्या वादकाचे असते.
बोट बी पिकावं लागते तेव्हा गोडवा येतो. तर सरपटी काही काही माणसाची नुसते ऐकावं लागते, ऐकावं ऐकत राहू असं वाटते. सरपटी जरी वाजवली ना सज्जन हो, धातीर कीर्तक तातीर कीर्तक एवढाच बोल असतो, सगळे तोच बोल वाजवतात. पण ज्या माणसाची त्या वादनाची साधना झाली ना, त्याचा त्याच्या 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 तिरकीट तख्तामध्ये गोडवा काही वेगळाच असतो, त्याला घासावं लागते. हा विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल.
एकदा का त्या भक्तीला सज्जन हो गोडवा निर्माण झाला, लक्ष देऊ नाही का, की मग त्या गो गोडवा तो चाखण्यासाठी जगाचा बाप कोण? भगवान परमात्मा वैकुंठ सोडून तुमच्या घरी येतो. कशा?